Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हे बघा, मी आता सकाळी उठले उठले की बघा मला पण खूप सर्दी आलेली आणि आता मी गरम पाण्याचा आता वाफ घेणार आहे. आणि गोळ्या जरी घेऊन ना कधी कधी बघा माझं तरी आता किती दिवस झाले मी गोळ्या घेते, कमीच होत नाही आहे. आणि सर्दी कसं थंडीच्या दिवसात सर्दी खोकला हा नॉर्मल सारखा येतच असतात आणि त्यामुळं माझ्या मुलांनासुद्धा खूप सर्दी आलेली, मलासुद्धा खूप सर्दी आणि खोकला 2 दिवस झाले चालू होता. म्हणून मी 2-3 दिवस अशी बघा गरम उकळलेल्या पाण्यात असंच मी काही टाकलं नाही त्याच्यामध्ये विक्स वगैरे, विक्स टाकलं तरी पण चांगलं आहे गरम पाण्यामध्ये. आणि मी नुसता पाण्याचा वाफ घेते बघा, कारण थोडंसं माझी सर्दी कमी झालेली, अजून थोडं असं खूप असं म्हणजे थोडं कफ झाल्यासारखं वाटत होता, म्हणून म्हटलं मी गरम पाण्याचा बघा वाफ घेतलेलं कधीही चांगलं असतं आणि आपल्या चेहऱ्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि सर्दीसाठी आणि कफ झालं असेल तर त्याच्यासाठी तर खूपच चांगलं आहे. आणि वाफ घेऊन झाल्यानंतर बघा मी भांडी वगैरे घासले आणि अथर्व बघा टिफिन उघडून इकडे बघतोय आणि मम्मी मला टिफिनला काय देणार आहे असं मला विचारत होता. आणि डबा नवीन आणल्यामुळं तो सारखं उघडून बघत होता अथर्व. आणि आम्हाला जायचं होतं बड्डेला, मैत्रिणीच्या पोराचा बड्डे होता, त्यामुळं म्हटलं आता बड्डेची तयारी करायची होती. आणि हे बघा मी खाली गेलेली बिल्डिंगच्या खाली, तिथं माझ्या मैत्रिणीच्या बड्डेचं जरासं तयारी चालू होतं. आणि झाल्यानंतर बघा घरी आले. घरी आल्यानंतर मग मी बड्डेला जाण्यासाठी तयार झाले, मी आणि माझी मुलं, कारण माझे मिस्टर गेलेले कामाला, त्यांना सुट्टी नव्हतं, त्यामुळं आम्ही सगळीच गेलेलो, सगळ्यांनाच बोलवलेलं तिने, कारण तिथं जाऊ म्हणजे वरती टेरेसला होतं त्यामुळं. आणि खूप मज्जा केला आम्ही बड्डेला. आणि हे बघा कसं मस्त डेकोरेशन केलेलं बड्डेलासुद्धा, खूप छान असं केलेलं बघा. आणि वरती टेरेसला बड्डे होतं त्यामुळं, आणि तिथं कसं आम्ही आणि जेवण पण ठेवलेलं त्याने, जेवणसुद्धा छान होतं. आणि हे बघा माझ्या मैत्रिणी सगळे आलेले वरती टेरेसवरती. आणि हे बघा आम्ही सगळी मिळून अशी बड्डेला आम्ही तिथं हे केलं, सगळ्यांनी असं गिफ्ट वगैरे दिलं. गिफ्ट झाल्यानंतर बघा फोटोशूट वगैरे केलं. ते बघा हर्षद बघा, आणि बड्डे आहे ना त्या मुलाचं नाव हर्षद आहे. आणि बघा फोटो शूट करत असताना बघा कशी एकदम शांत बसलाय, कारण पहिला वाढदिवस असले की मुलं बघा कशी रडत असतात, खूप मस्ती करत असतात, आणि तो एकदमच शांत होता आणि खरंच जरासुद्धा तो रडला नाही का काही नाही. मस्त फोटो वगैरे काढला. फोटो काढून झाल्यानंतर आम्ही मग फोटोशूट वगैरे झाल्यानंतर मगच केक कापायला घेतलेलं. आणि हे बघा, इकडं बड्डे साजरी करत आहेत आणि आता केक कापणार आहेत. आणि त्यांचे पाहुणे यायला जरा लेटच झालं ना, त्यामुळं थोडंसं लेट झाला केक कापायला. हे बघा, आणि सगळी मैत्रिणी त्यांच्या आणि त्यांचे पाहुणे आल्यानंतर त्यांनी मग केक. आणि हे बघा, इकडं केक कट करत आहेत. आणि हे बघा, हर्षद अजिबात केक खात नव्हता आणि त्याला आणि लहान मुलं कुठे केक खातात, नाही खात, त्यामुळं. आणि हे बघा, मम्मीने थोडंसंच जरासंच अशी तोंडाला लावला, केकच खात नव्हता तो अजिबात. आणि मग मी बड्डे झाल्यानंतर मी आणि माझी मुलं सगळी जेवलो. जेवल्यानंतर मग मी लगेच घरी आली. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. जर माझ्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करा.